कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम येथील शाळांचा दहावी परीक्षेत शंभर टक्के निकाल. जिल्हा परिषद कन्या प्रशाला शंभर टक्के, प्रतिभा सेमी इंग्रजी शंभर टक्के, प्रतिभा इंग्रजी माध्यम शंभर टक्के, जिल्हा परिषद मुलांची शाळा शंभर टक्के, प्रतिभा मराठी नव्याण्णव पॉईंट तेरा टक्के, डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू शाळा शंभर टक्के, ज्ञानदान विद्यालय शहाण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के. मुरुम, तारीख सत्तावीस. एस एस सी माध्यमिक शालांत परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल दिनांक सत्तावीस वार सोमवार रोजी लागला असून मुरुम येथील विविध माध्यमिक शाळांचा निकाल शंभर टक्के लागला आहे. प्रतिभा निकेतन विद्यालय मराठी माध्यम नव्याण्णव पॉईंट तेरा टक्के तर सेमी इंग्रजी माध्यम शंभर टक्के निकाल लागला असून एकशे पन्नास विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले आहेत, तर अडतीस विद्यार्थी नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झाले आहेत. प्रथम श्रेणीत छप्पन, द्वितीय श्रेणीत अठरा तर तृतीय श्रेणीत चार विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. दोनशे तीसपैकी दोनशे अठ्ठावीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. प्रतिभा निकेतन इंग्रजी माध्यम शाळेचा निकाल शंभर टक्के लागला असून पंधरापैकी पंधरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. बारा विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह तर तीन विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. जिल्हा परिषद मुलांची शाळा शेहेचाळीसपैकी शेहेचाळीस विद्यार्थी पास झाले आहेत. निकाल शंभर टक्के लागला असून विशेष प्रावीण्यासह चोवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. प्रथम श्रेणीत एकवीस तर द्वितीय श्रेणीत एक विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. जिल्हा परिषद कन्या प्रशालेचे एस एस सी मार्च दोन हजार चोवीसच्या परीक्षेत एकूण एकतीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. सर्व एकतीस विद्यार्थी उत्तीर्ण होऊन प्रशालाचा निकाल शंभर टक्के लागला असून त्यापैकी विशेष प्रावीण्य बावीस विद्यार्थी, प्रथम श्रेणीत सात व द्वितीय श्रेणीत दोन विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. ज्ञानदान विद्यालयाचे शहाण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के निकाल लागले असून एकतीसपैकी तीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. विशेष प्रावीण्यासह बारा विद्यार्थी, प्रथम श्रेणी बारा, द्वितीय श्रेणी पाच, तृतीय श्रेणी एक विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू हायस्कूलचा सलग चौथ्या वर्षी शंभर टक्के निकाल लागला असून एक विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण, प्रथम श्रेणी सतरा, द्वितीय श्रेणी आठ विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. सव्वीसपैकी सव्वीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. विद्यार्थ्यांचा घवघवीत यशाबद्दल शाळेचे संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक वर्गातून विद्यार्थ्यांना अभि अभिनंदनचे वर्षाव होत आहे. उत्तीर्ण होऊन घवघवीत यश संपादित केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना कर्मदंड मराठी वृत्त समूहाच्या वतीने हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.